विधानसभा सभागृहामध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सुषमा अंधारेंचा उल्लेख केला. त्यावरून सुषमा अंधारेंनी थेट फडणवीस यांना पत्र लिहिलंय. सभागृहामध्ये आपल्यावरती बोललात, मात्र आपल्याला उत्तर द्यायला आपण सभागृहामध्ये नाहीत, ही आपली तांत्रिक अडचण आहे. पण सभागृहातही ज्येष्ठ असणारे माजी मंत्री अनिल परब यांना अत्यंत असभ्य आणि बिभत्स हातवारे करत तुमच्या पक्षातल्या एका बाई पायाला 56 बांधून फिरण्याची भाषा करतात, यावर सभागृहामध्ये तुम्ही चकार शब्द देखील बोलला नाही, असा सवाल सुषमा अंधारे यांनी पत्रातून मुख्यमंत्र्यांना केलाय. सुषमा अंधारे यांनी लिहिलेल्या पत्रातून महत्त्वाचे मुद्दे पाहूया. पत्र लिहिण्यास कारण की आज पुन्हा सभागृहामध्ये आपण माझ्यावर बोललात, उत्तर द्यायला मी सभागृहामध्ये नाही, म्हणूनच पत्राद्वारे आपल्याला उत्तर. सभागृहाचा मानसन्मान आपल्याच पक्षाच्या सदस्यांनी धुळीस मिळवला. राणांची तत्कालीन मुख्यमंत्र्यांबाबत, खोतांची पवार साहेबांबाबतची भाषा असभ्य. संजय शिरसाट आणि परिणय फुकेंची संजय राऊतांबाबतची भाषा, हे सभागृहाच्या कोणत्या मर्यादेत बसतं? माझ्यावर कारवाई करायची असेल तर निश्चितच करावी. लोकाभिमुख प्रश्न हा गुन्हा असेल तर तो गुन्हा मी वारंवार करायला तयार आहे, असं सुषमा अंधारेंनी म्हटलं. पायाला 56 बांधून फिरणारे म्हणणाऱ्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत का? मी सभ्यतेनं प्रश्न विचारू की नाही याचं नेमकं कारण मला कळेल का?